धावडवाडी तालुका जत जि.सांगली येथील उरुसास झाली सुरुवात, अनेक भाविक झाले दाखल. धावडवाडी तालुका जत जि.सांगली येथील उरुसास सध्या जोरदार सुरुवात झाली असून महाराष्ट्र व कर्नाटकातील भाविक या ठिकाणी दाखल झालेले आहेत. TV1 मराठीने घेतलेला या उरुसाचा ग्राउंड रिपोर्ट आपण पाहूया. नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत धावडवाडी तालुका जत जिल्हा सांगली येथे. उद्यापासून या ठिकाणी उरुसाला सुरुवात होणार आहे. धावडवाडीचं आराध्य दैवत असलेल्या श्री राजे बागस्वार पिराचा उरूस या ठिकाणी उद्या सोमवार दिनांक 31पासून सुरू होतोय. सोमवार दिनांक 31/3/2025 रोजी रात्री 10 वाजता पिरास संदल चढवणे हा कार्यक्रम आहे. त्यानंतर मंगळवार दिनांक 1/4/2025 रोजी पिरास नैवेद्य, बुधवार दिनांक 2/4/2025 रोजी पहाटे 5 ते 6 पिरास गलब चढवणे व सकाळी 8 ते 2पर्यंत श्री तानाजी भोसले वाघेरीकर यांचा लोकनाट्य तमाशा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. तसेच धावडवाडी येथे भव्य निकाली कुस्त्याचं मैदान आपण जर बघितलं तर या ठिकाणी उजव्या बाजूला जंगी मैदान या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. महाराष्ट्रातील अनेक नामवंत पैलवान या कुस्त्यासाठी खास करून उपस्थित राहतात. दरवर्षी सालाबादप्रमाणे हा अतिशय जोरदार उरूस या ठिकाणी संपन्न होणार आहे. याची जय्यत तयारी या उरूस कमिटीने या ठिकाणी केलेली आहे. एकंदरीत जर बघितलं तर येणाऱ्या 8 दिवसापासून या ठिकाणी जय्यत तयारी पूर्णपणे या ठिकाणी केलेली आहे. त्यामुळे एकंदरीत हळूहळू आता जे भाविक आहेत ते यायला या ठिकाणी सुरू झालेले आहेत. एकंदरीत धावडवाडी हे गाव अगदी जतपासून 25 ते 26 किलोमीटर अंतरावर आहे. इथून जवळच कवठेमहांकाळ तालुका या ठिकाणी सुरू होतोय. अगदी कवठेमहांकाळ आणि जतच्या सीमेवरती हे धावडवाडी गाव आहे. म्हैसाळचं पाणी या गावाला आल्यामुळे या ठिकाणी हा भागसुद्धा आता सदन झालेला आहे. जतच्या पश्चिम भागातील काही गावे म्हैसाळच्या पाण्यामुळे सदन झालेले आहेत. धावडवाडीसुद्धा या ठिकाणी सदन झालेलं आहे. त्यामुळे दरवर्षी हा उरूस अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी संपन्न होत आहे. माझ्या समवेत या ठिकाणी या गावचे उपसरपंच उपस्थित आहेत. त्यांना आपण विचारूया उरुसाची कशी तयारी केली आहे. काय नाव आपलं?
माझं नाव युसुफ सिकंदर शेख, धावडवाडी उपसरपंच आहे.
उपसरपंच, काय कशी तयारी झाली आहे उरुसाची?
सालाबादप्रमाणे आमच्या हे गावामध्ये उरूस
31 तारखेला उद्यापासून सुरू आहे उरूस.
31 तारखेला उद्यापासून सुरू आहे.
उद्या काय आहे कार्यक्रम?
उद्या हे देवाला हे करायचे संदलचा.
संदल.
हा.
आणि दुसऱ्या दिवशी मंगळवारी?
दुसऱ्या मंगळवारी ते हे असते बकऱ्यांचा मांस.
हां, आणि नैवेद्य असतो.
हा, नैवेद्य नैवेद्य.
हिंदू मुस्लिमांचं आराध्य दैवत म्हणून या ठिकाणी ओळखलं जातं.
हो हो, बरोबर.
अनेक मुंबईपासून संपूर्ण महाराष्ट्र आणि कर्नाटकातील भाविक मोठ्या संख्येने या ठिकाणी येतात.
संख्येने येतात, हो.
हां, आणखीन काय वैशिष्ट्य आहे देवाचं?
देवाचं वैशिष्ट्य
वर्षभर काय कार्यक्रम असतात?
वर्षभर हे मोहरम असतो.
मोहरम असतो.
हो, मोहरमचा असतो कार्यक्रम.
मोहरमचा कार्यक्रम मोठा असतो. हां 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 इथं 2 ते 3 दिवस हा कार्यक्रम असतो.
हो, 3 दिवस कार्यक्रम असतो का.
हां हां तमाशा पण पूर्वी रात्री तमाशा असायचा, आता दिवसा ठेवायचं कारण काय?
हम्म. दिवसा म्हणजे रात्रीचं काय आहे की लोकांचं नाही का, आता पहिल्यासारखे लोक हे नाहीत की बाबा नो समजूतपणाने नाही का व्यवस्थित.
आणि या जायला सुद्धा लोकांना त्रास होतोय.
हा, त्रास होतोय आणि उगाच बघायचं कमी आणि जास्त करून दंगा वगैरे करायचं हेच कार्य असतं.
हां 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 त्यामुळे दिवसा तुम्ही ठेवलाय.
हा, आणि त्याच्यामुळे आम्ही दिवसालाच आता 5 एक वर्ष झालं दिवसालाच फक्त आमचा कार्यक्रम ठेवलेला आहे.
बरं, किती वर्षापासूनची परंपरा आहे तमाशाची?
आता तमाशाची परंपरा तरी आमच्या आजोबापासून जुनी आहे, आमच्या आजोबापासून चाललेली आहे.
जुनी आहे. तमाशा सध्या जर बघितलं तर यूट्यूब असेल किंवा या इंस्टाग्रामच्या आणि फेसबुकच्या जमान्यामध्ये तमाशा मंडळ हे टिकून जर ठेवायचं असतील तर उरूस यात्रेमुळेच हे सगळं टिकून आहे सध्या आणि इथून पुढे ते टिकणार आहे.
बरोबर, बरोबर आहे.
ओके ओके, धन्यवाद. माझ्या समवेत या ठिकाणी इम्रान शेख उपस्थित आहेत. त्यांना आपण विचारूया उरुसाची तयारी कशी झाली आहे. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, माझं नाव इम्रान शेख.
बर, उद्यापासून उरुसाला सुरुवात होते, कशी तयारी आहे काय?
उद्यापासून उरसाला सुरुवात. सर्वप्रथम मी तुमच्या यूट्यूबच्या माध्यमातून सर्वांना हिंदू मुस्लिम बांधवांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देतो. तसंच उद्या आमचा रमजान ईदचा सण आहे, त्या सणाच्याही शुभेच्छा देतो. एकंदरीत पाहता माझ्या माहितीनुसार राजेबागस्वार उरूस हा 150 वर्षापासूनच्या आमच्या गावची परंपरा आहे. त्यानुसार म्हणजे आमच्या गावामध्ये मुस्लिम संख्या जास्त आहे आणि इतर समाज कमी आहे, तरी पण हिंदू मुस्लिम ऐक्य हे म्हणजे मोठ्या प्रमाणात आहे. आणि कधी आमच्या हिंदू मुस्लिमाच्या भावनेला कधी आजपर्यंत गालबोट लागले नाही आणि इथून पुढेही लागणार नाही.
सगळे मिळून मिसळून सगळे सण साजरे करताय.
मिळून मिसळून आहे. आणि विशेष म्हणजे मंदिर आणि मस्जिदची भिंत एकच आहे. मला वाटतं महाराष्ट्रात कुठेही असली अशी माझी स्थिती नाही की मंदिर आणि मस्जिदची भिंत एक आहे.
सगळे दसऱ्याचा कार्यक्रम हिंदू मुस्लिम मिळून करतात, मोहरमचा कार्यक्रम हिंदू मुस्लिम मिळून करतात, सिद्धेश्वराच्या यात्रा सगळे हिंदू मुस्लिम करतात. सिद्धेश्वराच्या मंदिराच्या कमिटीमध्ये मुस्लिम सुद्धा सदस्य आहेत. म्हणजे एवढं म्हणजे घेण्यासारखं आमच्या गावापासून.
राजेबाक्षर हे मूळ कुठले?
हे कर्नाटकातील बसव कल्याण काहीतरी गाव आहे असं माझ्या माहिती.
इकडं आले?
तिथून म्हणजे त्यांचं मेन तिथं एक ठाणकं.
असं तिथून इथं आले?
हां, इथं आले.
इथं आल्यानंतर इथं बऱ्यापैकी त्याचा प्रसार झाला.
हो, प्रसार झाले.
आणखीन काय 2 दिवसामध्ये काय सांगता येईल?
2 दिवसामध्ये
कुठले लोक येतात, भक्तगण?
तसं बघायला गेलं तर बघा, कुस्तीची परंपरा आहे आमच्यात धावरवाडीची जवळजवळ 100-150 वर्षापूर्वीपासून आहे. आमच्या गावामध्ये कुस्त्यांना हिंदी केसरी गणपतराव आळंदकर, मारुती माने, आपले सांगली जिल्ह्याचे संभाजी पवार, मोठे मोठे दिग्गज असलम काजी असतील, मोहम्मद पैलवान असतील, बरेच पैलवान आमच्या इथं. शहाजी मेरा म्हणून एक आमच्यात मोठे प्रतिष्ठित व्यक्ती होते. त्यांचं एक काम असायचं की त्यांनी मोठे मोठ्या पैलवानांना आमच्या गावात येऊन कमीत कमी हजेरी तरी लावून जावा म्हणून त्यांची प्रमुख उपस्थिती असायची आणि जंगी कुस्त्याचं मैदान असायचं. तर या जत तालुक्याच्या पश्चिम भागात एक थाटात अशा कुस्त्या होण्याचं आमचं एक गाव आहे.
आता दरवर्षी कुस्त्याची परंपरा मोठी आहे, पण गावामध्ये काय कुस्ती केंद्र वगैरे आहे का किंवा काय मल्ल आहेत का गावामध्ये?
हीच शोकांतिका आहे. जवळजवळ एक 40 वर्ष झालं आमच्या गावाचा एकही पैलवान नाही. पूर्वी माझ्या माहितीनुसार त्यांचं नाव मला आठवत नाही, एक वयस्कर व्यक्ती होते आमच्यात. आता ते तुम्ही बोलला त्यांचे आजोबा, ग्रामसेवकांचे आजोबा. तर त्यांचं एक असं वैशिष्ट्य असायचं की त्यांच्या मळ्यात केळीची बाग असायची, घरात दुभती जनावर असायची. तर 3-3 4-4 दिवस पैलवान आमच्या गावात येऊन राहायचे कुस्त्यासाठी. त्यावेळेस वाहनं नसायची, काय नसायची. 4 दिवस अगोदर कोण पायी यायचं, कोण गाडीनं, बैलगाडीनं. तर ती केळीची बाग अख्खी पैलवानासाठी, खजूर असायचे त्यांच्याकडं, म्हणजे जेवढा काय खोराक.
तेवढे दानशूर होते ते.
दानशूर होते. आणि ज्यावेळेस त्याने असा फेटा उडवला ते कुस्ती निकाली व्हायची, असं म्हणजे हे होतं.
म्हणजे आता परवडत नाही कुस्ती करणं.
आता म्हणजे कसं आहे, मेन म्हणजे काय झालंय, मुलांनाच नाद नाही कुस्तीचा.
खर्च वाढलाय.
आता ह्या मोबाईलमुळं म्हणा किंवा सोशल मीडियामुळं.
डेप्युटी दिसते ते तू बोलायला.
मैदानी खेळ थोडंसं म्हणजे मैदानी खेळाकडं मुलांचं लक्ष नाही. आणि इथं समोर तालीम आहे बघा, ती एकदम म्हणजे मयत अवस्थेत असल्याची तालीम आहे.
म्हणजे कुस्तीगीर नाही तर सध्या.
कुस्तीगीर नाही.
पंचमी नाही आणि कुस्तीगीर नाही.
कोण नाही, कोण नाही.
फक्त उरसाच्या निमित्तानं तेवढं कुस्ती होते.
तेवढं तर निदान समाधान की आमच्या गावात कुस्त्या भरतात.
ओके, माझ्या समवेत या ठिकाणी ममानी नर्सरीचे मालक माननीय राजू ममानी साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना आपण विचारा कशा पद्धतीने उरसाची तयारी झाली आणि उरूस कसा असतो. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
माझे नाव अनन्नाप्पा मारुती महमाने.
हां, कशी उरुसाची तयारी?
उरसाची तयारी बऱ्यापैकी झालेली आहे. आता आमचे डेप्युटी सरपंच किंवा आमचे ह्यांनी मित्रांनी सांगितलेले आहे त्याप्रमाणे बऱ्यापैकी तयारी झालेली आहे. मेन म्हणजे आता उद्या होणाऱ्या रमजान ईद, त्यामुळे धावडवाडीच्या सर्व मुस्लिम बांधवांना मी ममाने परिवारतर्फे हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो.
हे उरुस आणि रमजान ईद येणारी पहिलीच वेळ दिसते बहुतेक.
पहिलीच वेळ नाही, दुसरी वेळ.
दुसरी वेळ आहे. त्यामुळं ह्या वर्षीचा उरूस अगदी अतिशय चांगल्या पद्धतीने होण्याची शक्यता आहे.
झाला आहे आमचा.
पाण्याची व्यवस्था वगैरे कशी झाली आहे?
पाण्याची व्यवस्था आहे, ग्रामपंचायतनं पाण्याची सोय केलेली आहे.
केलेली
दोन पाणी फिल्टर आहेत गावात, पाण्याची टाकी आहे, पाण्याची सोय झालेली आहे.
चालतं, ओके, धन्यवाद. माझ्या समवेत माननीय कादर शेख या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना आपण विचारूया उरुसाची कशी तयारी झालेली आहे आणि उरूस कशा पद्धतीने गेले 2 दिवस होणार आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
कादर शेख.
बर, उरूस आता उद्यापासून सुरू होतोय, कशा पद्धतीने तयारी झाली?
जवळपास पूर्ण तयारी झालेली आहे. या ठिकाणी 3 दिवसाचा प्रोग्राम असतोय. रविवार हां, आज संध्याकाळीच, आज हां, उद्या 31 तारखेला सोमवारी रात्री इथं आमच्या इथं संदल चढवण्याचा कार्यक्रम रात्री 10च्या आसपास असतोय.
नाही, उद्या.
त्या घराचे मानकरी जे आहेत, म्हणजे संदल चढवण्याचा मान जो आहे तो बाबा मा कैलासवासी म्हणा या स्वर्गीय जे बाबालाल इस्माईल शेख यांच्या कुटुंबियांचा आहे. आणि तिथून तो संदल घेऊन वाजत गाजत या ठिकाणी सर्व गावातून या ठिकाणी आलं जातं आणि रात्री संदल चढवलं जातं. आणि दुसऱ्या दिवशी जो आहे नैवेद्याचा कार्यक्रम, म्हणजे कंदुरी वगैरेचा कार्यक्रम असतो. दिवसभर बोकडांचा वगैरे, बाहेरचे पाहुणे आलेले असतात ते जेवण वगैरे करण्यासाठी. आणि त्याच दिवशी संध्याकाळी मग हां, संध्याकाळचं नैवेद्य वगैरे तो दिवसभर संध्याकाळपर्यंतचा कार्यक्रम तोच असतो. त्याच्या दुसऱ्या दिवशी गलप चढवणे, तिसऱ्या दिवशी म्हणजे जवळपास मंगळ बुधवारी सकाळी पहाटे 5 ते 6 या टायमामध्ये गलप चढवलं जातं आणि चादर वगैरे चढवली जाते. आणि तिथून मग सकाळी जवळपास तमाशाचा वगैरे कार्यक्रम आहे. त्याच्यानंतर दुपारनंतर एक भव्य, पहिल्यापासूनच या गावाचा म्हणजे इतिहास राहिलेला आहे की बरेच मोठमोठे पहिलवान जे आहेत जुन्या काळातले, पळूज वगैरे, त्या शफीकभाई वगैरे त्या काळातली लोकांची नावं घेतात आमचे वयस्कर लोक जे आहेत, कुंडल वगैरेचे मोठमोठे पहिलवान लोक येत होते आणि चांगले कुस्त्या आपल्या भागात धावडवाडी या आपल्या म्हणजे मैदानावरती केल्या जातात. तर दुपारी 2 ते जवळपास 6-7 वाजेपर्यंत मोठ्या कुस्त्यांचं, निकाली कुस्त्यांचं जंगी मैदान भरवलं जातं आणि संध्याकाळी 7 वाजता ह्याची सांगता होते जवळपास.
यावर्षी जोरदार तयारी केली.
हो, झालेली, जोरदार तयारी झालेली.
ओके, हे होते यात्रा कमिटीचे सर्व सदस्य. उद्यापासून या ठिकाणी उरसाला जोरदार सुरुवात होणार आहे. उरसाची जोरदार तयारी या ठिकाणी केलेली आहे. Manohar Pawar, TV1 Marathi news, Dhawadwadi.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.